काल मध्यरात्री पुणे शहर पुन्हा एकदा गोळीबाराच्या प्रकरणाने हादरलं. पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अगदी 100 मीटरच्या अंतरावरती गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये 36 वर्षीय प्रकाश धुमाळ नावाची एक व्यक्ती जी आहे ती गंभीर जखमी झालेली आहे आणि गोळीबार करणारे जे आरोपी आहेत ते निलेश घायवळ या टोळीशी संबंधित आरोपी आहेत आणि या सगळ्या प्रकरणाचा छडा जो आहे तो आता कोथरूड पोलीस स्टेशनचे सगळे पोलीस अधिकारी लावतायत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता नेमका तपास कुठपर्यंत आला, या सगळ्या प्रकरणासंदर्भात पोलीस नेमकं काय म्हणतायत, त्यांची भूमिका काय आहे, हे सगळं आपण जाणून घेऊया. काल मध्यरात्री कोथरूडमध्ये गोळीबाराचा प्रकार घडला आणि या गोळीबारच्या प्रकरणामध्ये एका 36 वर्षीय तरुणावरती गोळी झाडण्यात आली आणि तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. मात्र हे प्रकार नेमका कसा घडला, काय घडलं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत डीसीपी Sambhaji Kadam आहेत. सर, काय सांगाल, नेमकी घटना काय घडली आणि या सगळ्या प्रकारामध्ये आपलं पोलीस स्टेशन या हद्दीच्या फारच जवळ आहे, अगदी 100 मीटर अंतरावर असून अशा पद्धतीची घटना घडते, नेमकं काय झालं?
काल संध्याकाळी 11:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. याच्यात जो जखमी आहे प्रकाश धुमाळ हा या ठिकाणी एका कंपनीमध्ये काम करतो. काही मित्रासोबत ते काल खेड शिवापूर या ठिकाणी पार्टी करण्यासाठी गेले होते आणि संध्याकाळी येत असताना त्यांच्यातला एक जो त्यांचा मित्र आहे तो ह्याच भागात ज्या ठिकाणी घटना झाली त्या ठिकाणी तो राहिला होता. त्या ठिकाणी त्याला ड्रॉप केल्यानंतर त्या ठिकाणी रस्त्यावरती थांबले होते. तर थांबलेले असताना मागून एक दोन मोटरसायकलवरती यातले जे आरोपी आहेत ते आरोपी येऊन त्या ठिकाणी आम्ही या भागातले आहोत आणि तुम्ही इथं काय करताय असं म्हणून त्यांच्यात बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीतून एका आरोपीने त्याच्या जो प्रकाश धुमाळ आहे त्याला त्याच्यावर फायर केला आणि त्याला ते एक गोळी फायर केल्यानंतर तो जखमी झाला. ही घटना झाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून यातील जखमीला हॉस्पिटलला ॲडमिट केलेला आहे. परंतु ही घटनानंतर परत आणखी एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती एक सागर कॉलनीमध्ये वैभव साठे नावाच्या एक तरुणाला सुद्धा ह्याच आरोपींनी मारहाण केलेल्याचे निष्पन्न झाले आणि या दोन्ही घटनेमध्ये सेम आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. एक 6 आरोपी आता सध्या आपल्याकडे निष्पन्न झालेले आहेत. पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करून आरोपींना शोधण्यासाठी रवाना केले त्यांना लवकरच ते सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात येतील. याच्यामध्ये जर पाहिलं तर पूर्वीचे पण ह्या आरोपीवरती गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, त्यांच्या पूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत आणि पहिल्या प्राथमिक तपासात असं निष्पन्न होतं की याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते सर्व nilesh ghaiwal या टोळीशी संदर्भात आहेत आणि त्या भागातले राहणारे असे आणि तुम्ही या ठिकाणी काय करता, आम्ही या भागातले आहोत, याच्यातून बाचाबाचीतून हा प्रकार झालेला आहे. याच्यातल्या दोन्ही घटनेसंदर्भामध्ये पोलिसांनी 307 आणि बाकी इतर कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचा जो तपास आहे ते पोलीस करत आहेत. याच्यामध्ये कुठल्याही दबावाला किंवा दहशतीला बळी न पडता नागरिकांनी सुद्धा समोर येणं गरजेचं आहे आणि पोलीस जो आहे तो कायद्यानुसार जे आहे, कायदाच हा सर्वश्रेष्ठ आहे, कोणी असं कायद्यापेक्षा मोठा नाही आणि सर्व पोलीस याच्यामध्ये कायदेशीर याच्यामध्ये कारवाई करतील आणि कठोरातली कठोर कारवाई होईल याची आम्ही सर्वजण इन्शुअर करू.
नक्कीच सर, मात्र ही घटना घडली त्या भागापासून आपलं पोलीस स्टेशन जे आहे ते अगदी 100 मीटर अंतरावर असून सुद्धा अशा पद्धतीची घटना घडते. एकूणच पुण्यातल्या गुन्हेगारीवरती आणि गुन्हेगारांना पोलिसांचं काही भीतीच नाहीये, उरली नाहीये का? अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का?
असं बिलकुल नाही आहे. पोलिसांनी घटना झाल्यानंतर तात्काळ याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून पुढची कारवाई केलेली आहे आणि यापूर्वीसुद्धा अशा घटना झालेल्या असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा कुणीही गुन्हेगार किती मोठा असला तरीसुद्धा तो कायद्याच्या पुढे मोठा कुणीच नाही आहे. त्याच्यामुळे असं कुणीही समजू नये की आपल्यावर कुणी कारवाई करणार नाही. जे घटना झाली त्या घटनेसंदर्भामध्ये पोलीस नक्की याच्यामध्ये स्ट्रॉंग ॲक्शन घेतील आणि ह्या घटनेसंदर्भामध्ये यातले जे आरोपी आहेत पूर्वीसुद्धा यांच्यावरती कारवाई पोलिसांनी कठोर केलेली आहेत आणि ह्या घटनेसुद्धा पोलीस कठोर कारवाई करतील.
एकूण साधारण किती आरोप आहेत सर?
याच्यामध्ये सध्या 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. आणखी याच्यामध्ये काही निष्पन्न जर होत असतील तर याचाही रोल निष्पन्न करून पुढची कारवाई केली जाईल.
आत्ता ज्याच्यावरती गोळीबार झाली खरं तर त्याची परिस्थिती नेमकी कशी आहे?
तो आउट ऑफ डेंजर आहे. एक गोळी त्याला मांडीमध्ये लागलेली आहे आणि तो हॉस्पिटल ॲडमिट असून त्याची प्रकृती जी आहे ते स्थिर आहे.
एकूणच आपण पाहिलं तर अशा पद्धतीने ज्या प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीवरती गोळी झाडण्यात आली त्याची प्रकृती सध्या आउट ऑफ डेंजर आहे आणि सध्या पोलिसांच्या सगळ्या तपास जे आहेत ते सुरू आहेत आणि जे काही 4 आरोपी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे दाखल झालेले सगळे आरोपी याआधी सुद्धा मोक्याच्या अनेक कारवायांमध्ये अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली होती. मात्र आता पुन्हा एकदा या सर्व आरोपींवरती कारवाई झालेली आहे. एकूणच आता या सगळ्या संदर्भात पोलीस कशा पद्धतीने तपास करतायत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.